आज अर्नाळा कोळीवाड्यातली होळी सोडून आमच्या थळगावातली होळी दाखवायला आलेलो आहोत आणि बर्फ असेल किंवा मच्छी असेल या बैलगाडीच्या मार्फत किनाऱ्यावरून पोहोचवला जातोय. साधारण किती वर्षापासून तुम्ही जातात होळीच्या दिवशी?
हे आमच्या पिढ्या कितीतरी गेल्यात जुन्या लोकांच्या, ते सारखे जातात.
हा हा हा
देवा तुला मी पाहिलंय khanderi dongar भालाविला.
हे गाणं सगळं कळलं, पण ते भालाविलाय नक्की काय प्रकार आहे?
अगदी सातपाटीपासून ते श्रीवर्धन पर्यंत कुठल्याही कोळी समाजातल्या बांधवांनी जर नवीन बोट बांधली तर वेताळाला दर्शनासाठी मान दिला जातो.
यंदाच्या होळीनिमित्त आम्ही खास व्हिडिओ घेऊन येत आहेत तुमच्यापर्यंत आणि आज आम्ही सकाळी चार वाजता घरातून निघालेलो आहोत आणि आत्ता ऑलमोस्ट वाजलेले आहेत साडेआठ. आम्ही मांडवा जेटीवर पोहोचलेलो आहोत आणि काहीतरी विशेष दाखवणार आहोत. चलाच. नमस्कार मित्रांनो, होळी सणाच्या सगळ्यांना हार्दिक शुभे शुभेच्छा. Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. तर आज आपण आहोत थळ कोळीवाड्यात आणि इथून जाणार आहोत आपण खांदेरीच्या किल्ल्यावर आणि तिथे इथल्या स्थानिक कोळी लोकांसोबत तिथल्या वेताळ देवतेचं दर्शन घेणार आहोत आणि इथला जोश जल्लोष आणि त्या वेताळ कथेमागचं लॉजिक काय तेही जाणून घेणार आहोत. आणि आज आपल्या बरोबर आहेत सप्रे सर आहेत आपल्या बरोबर आणि आपण पुढची माहिती अगदी त्या वेताळ देवतेच्या मंदिरातूनच घेऊया. अगदी काही इथली लोकगीते असतील, त्या गाण्यामागचा त्या गीतामागचा गर्भित अर्थ काय आहे तो आपण जाणून घेऊया. चला तर आता आपण खांदेरी किल्ल्याकडे. तर मित्रांनो, आम्ही आज अर्नाळा कोळीवाड्यातली होळी सोडून आमच्या थळगावातली होळी दाखवायला आलेलो आहोत आणि आम्हाला आज खांदेरी वेताळ देवाकडे जायचंय. पण इकडे आल्यानंतर काहीतरी वेगळं वाटलं आणि आणि वेगळंच आहे. आणि वर्षातून फक्त एक दिवस होळीच्या दिवशी हा मच्छीचं मार्केट इकडे भरलेलं आहे आणि सगळ्या आमच्या कोळी भगिनी पण तुम्हाला दिसत असतील, सगळे डोक्यामध्ये झेले भरलेले आहेत. एकदा पुन्हा आलो तर तुम्हाला झेले पण घेऊन येऊन बसायचे. हो हो नाही नाही नंबर एकदा वसईचे झेले घेऊन येतो.
अ, तर सगळं उत्साहाचं वातावरण तुम्हाला बघायला मिळत असेल आणि इकडे लगबगी किनाऱ्यावर सुरू आहे. त्या वेताळ देवाला भेटायला जायची आणि प्रत्येक घरात तयारी सुरू आहे आणि एक वेगळा माहोल, उत्सवी माहोल. आणि कोळीवाड्यात म्हटलं तर मच्छीशिवाय जेवण पूर्णच होत नाही आणि सगळे पाहुण्यांसाठी पण ही तयारी सुरू.
जाग्यावाली फार नाही ते येऊ सांग.
<laughs>
ते मेन पॉइंट आहे, कारण जाग्यावाल्यांना डिमांड आहे.
असं आहे का?
हो हो, काही पण गेलं तरी जाग्यावाल्यांना डिमांड आहे.
आपू जागाच नाही कमव. गौरा भाऊ याला गौरा भाऊ हे कितीला तरी लिलावावर का?
लिलाव चालेल.
ओके, लिलावावर. मित्रांनो, आता तुम्हाला सगळ्या कोळीवाड्यात टेम्पो दिसतात बर्फ किंवा मच्छी वाहण्यासाठी, पण पहिल्यांदा मी चित्र बघतो की बैल फक्त शेती कामासाठी नाही तर मासेमारीसाठी उपयोग आहे. आणि आता ही बैलगाडी आणि बैलही धुतले जात आहेत आणि बर्फ असेल किंवा मच्छी असेल या बैलगाडीच्या मार्फत किनाऱ्यावरून पोहोचवला जातोय. हे नवीन चित्र. अरे चला, मला पण आवरला नाहीये. चला हा खांदेरी किल्ला बांधण्यामध्ये मायनाक भंडाऱ्यांचं फार मोठं योगदान आहे आणि हा किनारा सोडल्यानंतर भंडारी लोकांची वस्ती आहे आणि आता हे जे मच्छीची ने आण करतात ही भंडारी लोक देखील आहेत तिकडे. होळी निमित्ताने आपल्याला आता ही विघ्नहर्ता बोट दिसते आणि त्या बोटीवर सगळे पताके लावलेले आहेत आणि जो सुरका, जो आता त्याला सुरका नेसायला लावला आहे, जो सुरका तो पताका म्हणून लावलेला आहे आणि अगदी अगदी सगळं नारळ सुपारी आणून आता या बोटीची पूजा केली जाते. आणि आताही आम्हाला खांदेरीकडे जी कुठली बोट घेऊन जाते ती बोट आम्ही देखील शोधतोय. थळ कोळीवाड्यात प्रथाच आहे की होळीच्या दिवशी अगदी त्या बोटीला सजवायचं आणि तुम्हाला त्या ह्या गणेश कृपा बोटीचे नाखवा दिसत असतील, त्यांच्या मिसेस दिसत असतील आणि मुलं बघा एक पारंपरिक सुरक्यात आणि त्या सुरक्यावर पण सरंग काढलेला आहे आणि सगळी पूजा झाल्यानंतर ते एक फेरफटका मारणार आहे आणि या गावात तो तसा प्रघातच आहे आणि हे टिकलं पाहिजे. का दिसतात तो नाईन्टीचा पॅक मारतायत, म्हणजे मी कुठल्याही व्यसनाचं उदात्तीकरण करत नाही, पण गड किल्ल्यावर पण तंबाखूची कोठार असायची माझ्या माहितीप्रमाणे एनर्जीसाठी, आणि एनर्जी शिवाय हा धंदाच पूर्ण होऊ शकत नाही. आता आपण थळ कोळीवाड्यातील आईची कृपा या बोटीचे नाखवा आहेत आपल्यासोबत. काका, आपलं नाव काय?
रुबीन नाकवा.
रुबिन नाखवा. आता हे साधारण किती वर्षापासून तुम्ही जातात होळीच्या दिवशी?
हे आमच्या पिढ्या कितीतरी गेल्यात जुन्या लोकांच्या, ते सारखे राहतात.
हा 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 हे करण्यामागची तुमची भावना काय आहे?
भावना ते आमच्या तलाला दर्शन दे, समुद्राचं हे दर्शन, हे तुमचे लोक येतात.
हा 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 अर्नाळ्यावरून पण येतात, बोटी घेऊन येतात,
हा, येतात. नाही, वर्ष आता बशीने येतात.
हा, बस बशीन येतात. हा
हा, बशीने इथून नेता सोडतात. हे परंपरा चालतोय इथनं, आपला कोळ्यांचा धंदा आहे.
पण येताळ देव जो आहे तो काही प्रचिती दाखविते का नाही?
वर्षी ते दाखवतोय. हा, वर्षात वर्षात एवढा वाढतोय.
हा, वाढतोय.
हो, वाढतोय.
म्हणजे मित्रांनो, स्थानिकांची भावना आहे तो तांदळा स्वरूपातील जो वेताळ देव आहे तो कोळी लोकांची भावना आहे की तो वर्षानुवर्ष काकांनी आकार दाखवलेला आहे, वाढतो अशी भावना आहे.
वाढतोय, एवढा एवढा वाढतोय, दरवर्षी वाढतो.
हा, पण वेताळ देवाला केले नवस तुमचे पूर्ण झालेत का?
हो हो, पूर्ण झाले. हा, आ- आता मी एक बोट आणली जीव दमनची.
देव दमणशील.
हा, ते तिचा एक मी नवस घेऊन जायचा, बकोर घेऊन जायचा आहे.
हा
हा, ती नेटला मोठी एल ई डीला केली.
हा, मग नवस पूर्ण झाला?
जीव दमनशी आणली बोट. नाही, तिचा नवस नाही केलं, इथचे नवस पूर्ण झाले.
हा हा हा,
आणि परत तिचा नवस घेऊन जायचं आहे, बकरा घेऊन जायचा आहे तिथं.
तर मग आम्ही पण येऊ बकरा घेऊन.
हो, या या ना, आत्ता त्याला
हा हा
तुमचा नंबर द्या. मी जीव दमनला गेला ते तुम्हाला मी त्या नाकाच्या पोटात त्याचं नाव देतो. तुम्ही अर्नाळ्याचे काय डानूचे काय बोलतोय, पण तिकडे किती माझे दहा फेऱ्या वीस फे- फेऱ्या झाल्या बोट आणायला.
हो, अर्नाळा अर्नाळा. हा हा हा
ते बोट आता अलिबागच्या बंदरात आहे, मच्छी बाजार करतोय, विकतात.
हा. आता किती वेळ लागेल आपल्याला निघायला?
पंधरा ते वीस मिनिटं.
पंधरा ते वीस मिनिटात आपण काकांच्याच बोटीतून निघूया.
हा हा, या या. हा.
काकांची आयुष्यात दोन मिनिटापूर्वी पहिल्यांदाच भेट झालेली आहे, पण काका काय बोलले, थंड मागव. मी नेहमी म्हणतो कोळी लोकांचा आदरातिथ्य कुठेही जा तुम्हाला असंच मिळेल. तरी आपले गतजन्माचे संबंध असतात. आता आपल्यासोबत काका आहेत आणि
शिरीष राजके.
शिरीष शिरीष राजके.
शिरीष राजके, थळ कोळीवाडा,
आणि आता बोलता बोलता ते म्हटलं की विरार मधल्या प्रसिद्ध संजीवनी हॉस्पिटल मधले बावकर डॉक्टर जे आहेत, शेखर बावकर, त्यांचं काहीतरी रिलेशन आहे, जरा तुम्हीच माहिती सांगा काका.
डॉक्टर शेखर बावकर. हम्म. हा, माझी मुलगी डॉक्टर समीक्षा राजके ही एम डी झालेली आहे, तिला गोल्ड मेडल मिळालेलं आहे आणि ती वसईला दिलेली आहे. पण त्यांचे सासरे प्रॉपर नवगावचे डॉक्टर प्रकाश आंदे एअर इंडियामध्ये जनरल मॅनेजर होते.
हा हा,
तर आता माझे जावई पायलट आहेत आणि त्यांचे दुसरे भाऊसुद्धा पायलट आहेत आणि ते कोचिवडा कोलेवाड्यामध्ये राहतात वसईला. आणि तिथून त्यांचं सर्व त्यांचे ते मामा वगैरे जे आहेत हे तिथले प्रसिद्ध मास्टर ऑफ सर्जन आहेत डॉक्टर शेखर बावकर म्हणून. आणि त्यांची फॅमिलीसुद्धा लार्ज आहे आणि एकदम गुड फॅमिली आहे सर्व.
म्हणजे मित्रांनो कधी कधी काय होतं, काखेत कळसा आणि गावाला वळसा असं म्हटलं जातं की बोट चालवतो त्याला तांडेल म्हटलं जातं. आता मला त्यांना पायलट म्हणू का तांडेल म्हणू का, मला हा प्रश्न पडलेला आहे. पण आमचा कोळी माणूस फक्त बावच नाही धरत तर विमानाचं स्टेअरिंग पण पकडतो. काहीतरी चांगलं मिळालं. हा, आम्ही थळ बंदरातून निघालेलो आहोत आणि हे दिसतंय तुम्हाला नवगाव बंदर. आणि सगळ्या इथल्या कोळीवाड्यात जी प्रथा आहे की होळी पौर्णिमेच्या दिवशी सगळे लोक खंदेरीकडे निघतात वेताळ देवाच्या दर्शनाला, आणि काही बोटी अगदी प्रदक्षिणा मारतात आणि मुक्त संचार करतात आपल्या कुटुंबासोबत. म्हणजे आज आम्ही पोहोचलो लवकर अलिबागमध्ये आणि थळमध्ये, पण काही पाहुणे मंडळी येणार असल्यामुळे उशीर झाला. पण आता आम्हीही आता खंदेरीच्या दिशेने आणि आता उंदेरीचा किल्ला दिसतोय आपल्याला, ज्याला ब्रिटिशांनी हेनरी आणि केनरी असं म्हणत होतं. पुढे सिद्ध्याने त्याच्यावर किल्ला बांधला होता आणि आता आपण खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांनी जो रायगड मध्ये जो किल्ला बांधला त्या किल्ल्याकडे प्रयाण करणार आहोत आणि तिथल्या वेताळ देवतेचं दर्शन घेणार आहोत. हो, तर आमच्या नाफांनी सुकाणू पकडलेलं आहे. इकडे स्टेअरिंग नाहीये. ह्या- ह्याला याला सुकाणू मराठीत आणि आम्ही कोळी भाषेत त्याला बावं म्हणतो. हा, तर आता आमचे तांडेल आहेत आणि आपल्याला आता खांदेरी किल्ल्यावर घेऊन जाणार आहेत आणि वेताळ देवताचं दर्शन घडवणार आहेत. तिकडे जाऊन घेऊयात. तर साधारण थळ किनाऱ्यापासून पाच किलोमीटरचं अंतर आणि आता खंदेरी दुर्ग आपल्या टप्प्यात येतोय आणि काही क्षणांच्या अवधीत आता आपण पोहोचतोय. तुम्हाला लाईट हाऊस दिसत असेल तिकडे आणि वेताळाचं मंदिर, भगव्या कलरचं वेताळाचं मंदिर दिसत आणि बाकी काही बोटी दिसतात. आता जाऊयाच या जलदुर्गावर. बाकी आहे वेताळ देवाचं दर्शन घेऊन. बघा, सगळे पारंपरिक वेशात लहान मुलांनी सुद्धा सुरके घातलेले आहेत. सगळा आजचा दिवस खऱ्या अर्थाने एन्जॉय करतायत. ह्या मंडळीमध्ये घरची मंडळी आहेत, अगदी काही पाहुणे मंडळी आहेत आणि काही दुर्गाभ्यासक येतात, त्या आवर्जून नमूद करून ठेवतात की इतर वेळी जेव्हा येतात तेव्हा तुम्हाला चार्जेस द्यावे लागतात थळवरून येताना, खंदेरीला जाताना. पण यावेळी ज्या कोळी लोकांच्या बोटी जातात त्यावेळी तुम्हाला फ्रीमध्ये जायला मिळतं, फक्त होळी पौर्णिमेच्या दिवशी. जमलं तर तुम्ही भेट द्या. तुम्हाला आता ही खंदेरी किल्ल्याची तटबंदी दिसत असेल आणि हे चिरा, हे दगड एकमेकांवर रचलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलं मिश्रण ही नाहीये. म्हणजे हा दुर्ग स्थापत्य कलेचा हा एक अप्रतिम नमुना म्हणावा लागेल किंवा शिवाजी महाराजांची दूरदृष्टी म्हणावी लागेल. किंवा तुम्हाला आता खाली जे दगड दिसत आहेत तर ते जाणीवपूर्वक टाकलेले आहेत. मीन्स भरतीच्या वेळी लाटा आदळतात, म्हणजे त्या डायरेक्ट तटबंदीवर न आदळता पहिल्या त्या जे दगड ऑब्स्टेकल टाकले आहेत त्याच्यावर आदळतील आणि तुलनेने त्याचा जोर कमी होईल. म्हणजे हा एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्थापत्य कलेचा आविष्कार अभ्यासण्यासारखा आहे. आहेत आता सप्रेसर आहेत आणि होळी आल्यानंतर तुमच्या मोबाईलवर, तुमच्या स्क्रीनवर कायम एक गाणं वाजत असेल, नारळान पाणी नाव देवाचं घ्या रे, पाणी नाव देवाचं गाव, येताल देवा तुला खन भालाविला ना.
घ्या नारळान पाणी नाव देवाचं घ्या, येताले देवा तुला मी पाहिलंय khanderi dongar भालाविला, येताले देवा तुला मी पाहिलंय khanderi dongar भालाविला.
हे गाणं सगळं कळलं, पण ते भालाविलाय नक्की काय प्रकार आहे?
हा, भालावी. भालावी म्हणजे कसं आहे तर आपण असं बघतो ना की भाल प्रदेश म्हणजे जे कपाळ असतं त्याला भाल प्रदेश म्हणतात आणि जिथे ही सुरुवात होते. तर तुम्ही थळला खांदेरीला येता तर खांदेरी हा जलदुर्ग आहे किंवा ज्याला आयलंड फोर्ट म्हणतो तिकडे तर आहेत. तर जेव्हा तुम्ही खांदेरीला येता तर थळचा जो नाका आहे हा भाल नाका आहे आणि भाल नाक्यावरनं खांदेरीला यायला लागतं. तर मला ही जी कथा आहे म्हणजे ही जी माहिती आहे ही मला भगवान दांडेकर सरांनी सांगितली. तर अशा पद्धतीने आपण भालावीवरनं म्हणजे भालवरनं खांदेरीला येतो.
तर हे भालाविलाय हे गाणं ऐकताना नक्की लक्षात ठेवा.
नक्की लक्षात ठेवा. समाज हा गाण्यांमधून एक प्रकारे मॅपिंग सांगतो त्यांच्या देवस्थानांचं. तर तुम्ही ज्या वेळेला सगळे एकविरेला जाता तर आई तुझं मलवली ठेशन गो, आई तुझं मलवली ठेशन, तर मलवली स्टेशन तिकडे उतरून मग तुम्ही एकविरेला जाता कारल्याला. तर अशा पद्धतीने मॅपिंग आहे.
चला, चांगली माहिती मिळाली. इथून उतरलो आणि आता आम्ही वेताळ देवतेच्या मंदिराकडे चाललेलो आहे. अगदी बुरुजावर वसलेलं आहे मंदिर आणि तिथे आपण पूजा अर्चा करू आणि सरांकडून वेताळ देवतेची संकल्पना जाणून घेऊया. अगदी अगदी हो.
नक्की नक्की. वेताळ देवाची आता मी माहिती देईन. इथून आता आपण चाललोय वेताळ देवाला. कोळी समाजाचा आराध्य दैवत किंवा कोळी समाजाची रक्षक देवता अशी वेताळ देवता आहे. <clears throat> वेताळ देवता ही तुम्हाला अगदी उत्तर कोकणापासून ते तळ कोकणापर्यंत मिळेल, पायरीचा देव. तर अशा पद्धतीने वेताळ देव आहे. दरवर्षी कणाकणाने वाढणारा, तिळातिळाने वाढणारा असा जागृत देव हा वेताळ देव आहे. तर आपण आता दर्शनाचा लाभ घेऊया वेताळ देवाचा.
हा. कुठले आपण रायगडावर गेलो तर सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर दिसत आहेत किंवा कुठलाही शिलालेख असतो.
हम्म.
आणि हे टी एच स्वॅन हा काय प्रकार आहे?
टी एच स्वान खूप छान प्रश्न विचारला.
हा.
खांदेरीचा हा हा जो जलदुर्ग आहे किंवा हे जे बेट आहे ना, हे दोन या प्रभागात असं साधारण डिवायडेड आहे. वरचा मोठा डोंगर किंवा टेकडी आणि खालची छोटी टेकडी. इथे वेताळ देवाचं देवस्थान आहे, जो तिळातिळाने वाढणारा असा आपला जागृत वेताळ देव. आणि पलीकडची जी मोठी टेकडी आहे ना तिथे लाईट हाऊस आहे, दीपगृह.
हम्म.
आता हे दीपगृह बांधलं कधी गेलं तर सोळाशे सदुसष्टला सहासष्टला साधारण बांधकामाला सुरुवात झाली. आणि त्यावेळेला सॉरी सॉरी अठराशे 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 नाही, अजून मी शिव शिवछत्रपतीच्या काळातच आहे, कारण हे कालखंड पण तीन याच्यात डिवाइड होतात.
सोळाशे की अठराशे?
पुराणाचा कालखंड छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि नंतर ब्रिटिशांचा. तर अठराशे खरी पहिली सुरुवात अठराशे बावन्नला झाली लाईट हाऊस बांधायला, पण काही कारणाने पहिली जी दांडी बांधली ती कुलाब्याच्या दांडीसारखी दिसत होती, म्हणून मग ब्रिटिशांनी ती रद्द केली आणि अठराशे सहासष्टला बांधकामाला सुरुवात झाली. आता अठराशे सहासष्टला बांधकामाला सुरुवात केली तर त्यावेळेला जी हे कन्स्ट्रक्शन करणारी कंपनी होती ही स्वान मुसग्रेव ॲलिसन कंपनी, आणि त्याचे जे सर्वेसर्वा होते हे ते स्वान साहेब. तर T H Swan Esquire, E S Q R म्हणजे त्यावेळेला एखाद्या उमरावाला एस्क्वायर म्हणायचे. तर इथे लिहिलेलं आहे T H Swan Esquire हे देवनागरीत आहे. टी एच स्वान साहेब यांनी हे देऊळ
शंभर
शंभर रुपये देऊन बांधविले. तारीख लिहिलेली आहे पंधरा मे अठराशे सदुसष्ट. आता दोन मोठ्या व्यक्ती त्यावेळेला आपल्या खांदेरीला येऊन गेलेल्या आहेत. आता त्यावेळेचा जो मुंबई प्रांत किंवा मुंबई इलाखा किंवा इंग्लिशमध्ये ज्याला बॉम्बे प्रेसिडेन्सी म्हणतात, त्याचे गव्हर्नर बर्टले फ्रेरे, सर बर्टले फ्रेरे यांनी एकोणीस जानेवारी अठराशे सदुसष्ट एकोण अठराशे सदुसष्टला संगमरवराचा दगड कोरलेला होता, तो तिथे लावला. आणि एक जून अठराशे अठराशे सदुसष्ट या तारखेला यंग साहेब जे चीफ कॅप्टन होते यांनी पहिल्यांदी लाईट हाऊसची वात लावली. तर असा हा इतिहास आहे. ते मालवी दादा आहेत आणि वेताळ आहेत, योगेश वेताळ आहेत आता.
योगेश वेताळ
तर असे वेताळ देवाची सेवा करतात. आणि वेताळ देवाचा आता आत तर आपण जाऊन बघणारच आहोत, तिळा तिळाने वाढणारा असा जागृत देव आहे आपला वेताळ देव. अगदी सातपाटीपासून ते श्रीवर्धन पर्यंत कुठल्याही कोळी समाजातल्या बांधवांनी जर नवीन बोट बांधली तर वेताळाला दर्शनासाठी मान दिला जातो.
पोलिसांना मान पहिला पहिला मान द्यावा लागतो.
अ, अजून एक महत्वाचा म्हणजे हे मान देण्याचा किंवा वेताळ देवाला जी सलामी दिली जायची याचा उल्लेख बी के आपटे सरांचं जे पुस्तक आहे ह्याच्यातही आहे. ज्या वेळेला मराठा आरमाराच्या नौका बोटी या समुद्रातून जायच्या त्यावेळेला वेताळ देवाला तोफेची सलामी दिली जायची. तर अशा पद्धतीने वेताळ देव आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे की वेताळ देवाचं एक वैशिष्ट्य आहे की जेव्हा मच्छीमार समुद्रामध्ये संकटात सापडतो, वारा वादळामध्ये सापडतो, तेव्हा वेताळ देवाला हाक मारल्यानंतर तो प्रसन्न होऊन त्याची प्रचिती देतो आणि त्या वादळामधून वाचवतो. हे वेताळ देवाचं संपूर्ण ह्या परिसरामध्ये एक वैशिष्ट्य आहे.
मंदिराचे पुजारी आहेत आणि ते इकडे आता काही सोंडाळा मासा म्हणून म्हणतायत आणि त्याच्या पाठीचा कणा इकडे
नाही, पाठीचा नाही, हा माशाच्या समोर
नाही, तोंड
सब हो
असतो, तोंडाच्या समोर घेऊन
तलवार तलवारी
हो तलवारीसारखा.
तो तलवारीसारखा असं समुद्रात घेऊन फिरतो.
हो हो
ज्याला हा मासा मिळतो समुद्रात तर हा मासा विकतात आणि याची जी क- तलवार आहे समोर, ते तुम्हाला समोर दिसते, हे देवाचं शस्त्र म्हणून देवळात आणतात.
हा हो हो
बोटीचं नाव किंवा स्वतःचं नाव किंवा नंबर टाकून हे देवळात देवाचं शस्त्र म्हणून अर्पण करतात.
हो ओके. तर हा सोंडाळा मासा आहे आणि ज्याला हा मिळतो आणि त्याच्या तोंडाकडचा भाग बघितला तर आपल्याला तो एखाद्या तलवारीसारखा भासतो.
तो असा घेऊन चालतो. हा हा त्यावेळेच्या त्यावेळेला इंग्रजांच्या काळातला हे चर्चमध्ये वगैरे लावले असेल म्हणून हे नंतर हे देवळात आणलेलं आहे.
या घंटेवर एनग्रेविंग आहे Empress of India eighteen ninety one.
हो
Empress of India म्हणजे क्वीन व्हिक्टोरिया.
हो
अठराशे सत्याऐंशी ला तिचा golden jubilee jubilee coronation ceremony झाला, म्हणजे अं, पन्नास वर्ष झाली तिच्या
हा, या.
हो हो.
क्राउनिंगला. तर ही घंटाची.
काल आपण आता इथे थळ खांदेरीमध्ये आलेलो आहोत आणि वेताळ देवाच्या दर्शनाला. पुरातन असं हे देवस्थान आहे, जागृत देवता आहे, तिळातिळाने वाढणारा असा आपला हा वेताळ देव आहे. सातपाटी मुंबईपासून ते अगदी श्रीवर्धन पर्यंत कुणीही नवीन बोट जर घेतली तर वेताळ देवाच्या दर्शनाला आणि देवाच्या मानपानाला प्रत्येक कोळी बांधव हा आवर्जून येतो. कोळी बांधवांच्या अगदी हाकेला धावणारा, फक्त कोळी बांधवच नाही तर किनारपट्टी भागातले जे सर्व देवाचे भक्त आहेत त्यांच्या हाकेला धावणारा असा आपला vetal dev, वेताळ राजा आहे. आजही जर तुम्ही बघितलं तर मराठा आरमाराच्या ह्याच्यात उल्लेख येतात की ज्या वेळेला मराठा आरमाराची गलबत ही खोल समुद्रातून जायची तर गलबतावरनं तोफेनी तोफगोळा उडवून वेताळ देवाला मान दिला जायचा. तर मानाची सलामी ही त्या काळापासून वेताळ देवाला दिली जाते. तर असं हे वेताळ देवाचं आपलं जागृत देवस्थान आहे. देवा देवालयात तुम्हाला सोंडला मासा आहे, त्याचा तलवारीसारखा असलेला तुम्हाला तेही दिसेल. आणि एम्प्रेस ऑफ इंडिया नावाची अठराशे एक्क्याण्णव सालातली घंटा आहे. तर ही अठराशे एक्क्याण्णव म्हणजे जवळजवळ शंभर सव्वाशे वर्ष त्याच्यापेक्षाही जास्त असलेली घंटा देवाच्या सानिध्यात आहे.
आता आपण खंदेरीला आलो आहोत, वेताळ देवाचं दर्शन घेतलं. मला फक्त एक एक संदर्भ किंवा वेताळाविषयी संकल्पनेविषयी सांगा.
वेताळदेव वेताळदेव ही रक्षणकर्ती देवता आहे, जागृत देवता आहे.
हो हो.
रक्षक देवता ज्या म्हटल्या जातात त्यांच्यामध्ये हे वेताळदेव आहेत आणि वेताळ महाराजांचं हे स्थान आहे. पूर्वापार असं हे पुराण कालापासून असलेलं हे स्थान आहे वेताळ देवाचं. आणि वेताळदेव हे अतिशय जगप्रसिद्ध आहे.
ब्रिटिशांवर अंकुश बसावा म्हणून छत्रपती शिवरायांनी खांदेरी दुर्गाची निर्मिती केली. सोळाशे एकोणऐंशी साली मायनाक भंडारी ह्यांनी किल्ला बांधणीचं काम सुरू केलं आणि मला वाटतं तेव्हा तत्कालीन मुंबईचा कॅप्टन होता मिशेल आणि त्याने मला वाटलं मायनाक भंडारींना इकडून निघून जाण्यासाठी सांगितलं होतं.
आज्ञा देत होता.
आणि मायनाक भंडारीने तेव्हा सांगितलं मला, मी शिवाजी महाराजांच्या आज्ञेनं आलेला आहे इकडे, त्यांच्याच आज्ञेने जाईल, म्हणजे अक्षरशः टणकावलं होतं. जरासा इतिहास याविषयी सांगा.
इतिहास इतिहास तर आपण अगदी म्हणू शकतो की सागरे सर्व तीर्थानी, समुद्र आहे ना, हे सर्व जी तीर्थ आहेत आधी एकत्र येतात समुद्रात. रत्नाकर धौत पदाम हिमालय किरीटिनीम ब्रह्मराज ऋषी रत्नाढ्याम वंदे भारत मातरम. तिन्ही बाजूनी भारत मातेचं चरकमल हा समुद्र सागर सिंधू राजा हा धुतोय. तर अशा पद्धतीने कायम भारत मातेला अभिषेक हा समुद्राकडनंच दिला जातो. अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्न साली आरमार बांधणीचा संकल्प सोडला. महाराजांचं वय अवघं त्यावेळी माहिती आहे का, सत्तावीस अठ्ठावीस वर्ष होतं. पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधू सागर बघितला आणि मग आरमाराचा संकल्प सोडला. आता जसं खांदेरी किल्ला याची बांधणी ज्या वेळेला नंतर सुरू झाली त्यावेळेला जिगरबाज मराठे जे कोकणातले होते, त्यानंतर भंडारी, अर्थातच इथला कोळी समाज, आगरी समाज, कोकणी मुसलमान, या सर्वांनी महाराजांना नेटाने सहाय्य केलं. आणि एकनिष्ठता काय असते तर ही समुद्रातल्या माणसाने सगळ्यांना शिकवलेली आहे. तर अशा पद्धतीने किल्ला बांधणीचं काम सुरू झालं. आता एखादा किल्ला हा भर समुद्रात जवळजवळ पाच किलोमीटर आत हे अंतर आहे, तर हा कसा बांधला जातो? तर हेही अगदी खूप एक विलक्षण असं ना, इंग्रजांनी जे आपलं डॉक्युमेंटेशन केलं आहे त्यांनी किल्ल्याची माहिती अशी दिलेली आहे की Khanderi in hands of Shivaji is like a dagger pointing at heart of Bombay. आणि हे खरं आहे. तुम्ही जर एरियल व्ह्यू किंवा आकाशातून खांदेरी किल्ला बघितलात आणि मुंबईकडून अलिबागकडे येताना खांदेरीचं जे समोरचं टोक आहे एखाद्या सूर्यासारखं, ज्याला इंग्लिशमध्ये डॅगर म्हणतात, हे खरंच मुंबईकडे बघताय असं वाटतं. आणि हे पंच्याण्णव वर्ष बघत होतं. तर खांदेरी होता म्हणून ब्रिटिश शिरकाव करू शकले नाहीत, नाहीतर ते खरे शंभर वर्ष आधीच भारतात स्थानापन्न झाले असते. तर खांदेरीसारख्या एका किल्ल्यामुळे ब्रिटिशांना रोखून धरलं. तर ही खांदेरीची महत्ता आहे.
सोळाशे ऐंशी साली झालेला इथला रणसंग्राम सगळ्या इतिहास अभ्यासकांना ज्ञात आहे.
हो हो
आणि मला वाटतं जॉन क्वेगिन यांनी तेव्हा लिहून ठेवलेलं आहे की केगविन याने की अगदी ह्या छोट्या छोट्या मराठ्यांच्या बोटी म्हणजे आम्हाला सतावून सोडलेलं आहे.
हम्म
आणि या ब्रिटिशांना माज होता की आमच्या बोटी मोठ्या आहेत, आमच्या बोटीवर तोफ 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 गोळ्या आम्ही डागू शकतो, पण आपल्या या इथल्या भूमिपुत्राने आणि कोळी बांधवांनी म्हणजे अक्षरशः त्यांना हैराण करून सोडलं होतं.
हैराण करू.
म्हणजे म्हणजे अपमानित केलं असं म्हटलं तरी चालेल.
हो, ती कथा अशी आहे की ब्रिटिश जे असायचं ना, हे नेहमी म्हणायचे, Britannia rules the waves, Briton shall never be the slaves. ही जी आमची ब्रायटन जमात आहे ना, ही कधीच कुणाची दास होऊ शकत नाही, कारण समुद्रावर आम्ही राज्य करतो. आणि अशा थाटात ते कायम राहिले. ते त्यांनी भोगलं थळमध्ये. कसं असतं की तुमचा शत्रू हा किती लहान असला ना तरी त्याला मान देऊनच तुम्ही बघायला लागतं. ब्रिटिशांनी एक मोठी चूक काय केली की ज्या वेळेला ते त्यांचा डब नावाचा एक जे गलबत इकडे घेऊन आले, तर त्याच्या स्तनवर किंवा नाळेवर युद्धनीतीप्रमाणे तुम्ही सामरिक युद्ध एक नीती आहे, ज्यावेळेला तुम्ही समोरच्या शत्रूच्या इलाख्यामध्ये जाता तुम्ही पूर्ण सुसज्ज असंच जायचं असतं, शत्रू किती लहान असेल. आणि ते हे न करता आले, त्यांनी ते स्तनवर त्यांच्या तोफ नव्हती. आणि इथेच झालं की जसं सर म्हणाले की त्या मराठ्यांच्या बोटी इतक्या चपळतेने येतात, तर हे ब्रिटिशांनी लिहून ठेवलेलं आहे, those small looking creepy Maratha ships keep us in admiration. आणि खरंच तसं झालं, तिवरांमध्ये लपवलेली आपले तारू, तरांडे, मचवे हे अचानक चंद्रकोरेसारखे त्यांनी त्या डबला घेरलं आणि तिला पकडलं. तर खऱ्या अर्थाने पहिलं ब्रिटिश आंतरराष्ट्रीय युद्ध म्हणू शकतो हे थळच्या खाडीमध्ये हरलेले आहेत. तर ब्रिटिशांचा माज खऱ्या अर्थाने हा थळकर कोळी लोकांनी आणि भंडाऱ्यांनी उतरवला.
म्हणजे आता तुमच्याकडून ऐकताना पण शहारे येत आहेत आणि मी आपल्या कोळी बोटीवर आहेत, आपल्या कोळी बांधवासोबत आहेत आणि होळीचा दिवस आहे आणि त्यांचे सगळे म्हणजे या पूर्वजांनी पराक्रम गाजवलेला आहे आणि त्यांच्यासोबत सगळा आजचा दिवस व्यतीत करायला मिळतोय.
आणि होळीचा दिवस आहे.
आणि तुमच्या माहितीबद्दल धन्यवाद सर.
Thank you. आभारी आहे.
आपल्यासोबत आहेत रुबिन नाखवा, शिरीष राजके आणि सप्रे सर. म्हणजे आज आम्ही होळीच्या दिवशी थळ कोळीवाड्यात आहोत, पण मला वाटलं नाही की मी दुसऱ्या गावात आलोय. म्हणजे इतकं प्रेम काकांनी दिलं की अरे कुठले तरी नातेसंबंध आहेत, म्हणजे अगदी खंदेरी किल्ल्यात जाण्यापासून असेल, मग सगळे इत्यंभूत माहिती सप्रे सरांनी दिली आणि मेन म्हणजे यांचं सहकार्य मिळालं म्हणून आम्ही आजचा दिवस तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो. आणि अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, लोकसंस्कृती जाणून घ्यायची असतील, परंपरा जाणून घ्यायची असतील, उत्सव जाणून घ्यायचे असतील तर आपलं Koliyache Bol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.